सालाबादाप्रमाणे यंदाही उत्तर सोलापूर तालुक्यातील मौजे कुमठे गावापासून दक्षिण सोलापूर तालुक्यातील इंगळगी गावापर्यंत पायी स्वरूपात चाललेली स्वामी समर्थ पालखी यात्रा यशस्वीपणे पार पडली. मागील 10 वर्षापासून सातत्याने चालू असलेली ही पालखी पदयात्रा भक्तिमय वातावरणात पार पडत असते आणि यंदाही ती दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे इंगळगी या गावी पोहोचलेली आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पालखी यात्रेच्या स्वागतासाठी इंगळगी गावातील ग्रामस्थांनी आणि दानशूरांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. यात्रेच्या सहभागी भक्तांसाठी जेवणाची पूर्ण व्यवस्था करण्यात आली असून स्थानिक लोकांच्या दानशीलतेमुळे ही व्यवस्था अत्यंत यथेच्छ झाली. ग्रामस्थांनी स्वच्छ व स्वादिष्ट भोजनाची सोय केली असून यामुळे यात्रेत थकलेल्या भक्तांना आधार मिळाला. याशिवाय रात्रभर समाज प्रबोधन कार्यक्रम आणि सांस्कृतिक उपक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. स्वामी समर्थांच्या भक्तिपूर्ण भजनांचे गायन, लोकनृत्य, नाट्य सादरीकरण आणि प्रबोधनात्मक व्याख्याने यांचा समावेश या कार्यक्रमात करण्यात आलेला आहे. या उपक्रमाद्वारे समाज जागृती आणि सांस्कृतिक समृद्धीचा प्रसार होत असल्याचे ग्रामस्थांचे मत आहे. पालखी यात्रेच्या माध्यमातून भक्तीचा संदेश घरोघरी पोहोचवण्याचा हेतू साध्य होत असल्याचे देखील यावेळेस म्हटले आहे. ही पालखी यात्रा केवळ धार्मिक सोहळा नसून सामाजिक एकतेचे प्रतीक ठरली आहे. स्थानिक प्रशासन आणि ग्रामपंचायतीनेही या कार्यक्रमासाठी पूर्ण सहकार्य केले असून यात्रेच्या सुरक्षेसाठी आवश्यक उपाययोजना केल्या आहेत. येणाऱ्या वर्षी देखील ही यात्रा अधिक उत्साहाने चालू राहील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. तसेच आपल्या हक्काच्या NGTV Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच भक्तिमय वातावरणात न्हावून निघालेल्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.